नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही शेवंती पीक बघताय, तर या शेवंती पिकाला आता फ्लावरिंग स्टेजमध्ये अवस्थेमध्ये आहे. तर आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉन जाणं गरजेचं आहे. तर निश्चितच कॅल्शियम बोरॉन कोणतं देणं गरजेचं आहे, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, ही जी शेवंती आहे तर निश्चित ही शेवंती आता फ्लावरिंग स्टेजमध्ये अवस्थेमध्ये आहे. म्हणजे याला न्यूट्रिशनची गरज आहे. तर न्यूट्रिशन देत असताना महत्त्वाचं जर कुठलं न्यूट्रिशन असेल तर निश्चितच या ठिकाणी कॅल्शियम देणं खूप गरजेचं आहे. हा विशेष म्हणजे कॅल्शियम देताना नायट्रेट स्वरूपातील नको आहे, कारण वातावरण थोडंसं वेगळं आहे. नायट्रेट स्वरूपातील दिला तर वातावरणातील नत्र असेल किंवा पाण्यातील नत्र आहे किंवा खतांमधला नत्र, तर तो अडीअडचण करू शकतो. त्यामुळे देताना निश्चितच ऑक्साईड स्वरूपातील असेल किंवा ग्लुकोनेटेड स्वरूपातील हा कॅल्शियम द्या. या ठिकाणी मी ग्लुकोनेटेड स्वरूपातील कॅलमॅक्स आदास्काचा या ठिकाणी कॅलमॅक्स हा जो आहे या या ठिकाणी एकरी पाचशे एम एल द्यायचे, ग्लुकोनेटेड स्वरूपातील आहे. त्याच्यानंतर ना त्याच कंपनीचं या ठिकाणी असणारा जो बोरॉन आहे ब्रिक्स नावाने आहे, तो सुद्धा ऑक्साईड स्वरूपातील आहे, तो आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. एकरी पाचशे एम एल कॅलमॅक्स, ब्रिक्स अडीचशे एम एल. आणि त्याचबरोबर कॉम्बिनेशनला या ठिकाणी आपण वापरत असताना ऑर्गॅनिक कार्बन, निश्चितच जमिनीची गरज आहे, जमिनीला चांगल्या पद्धतीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन मिळाला पाहिजे. तर निश्चित या ठिकाणी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन हा लिक्विड स्वरूपामध्ये उपलब्ध आहे, त्यांचाच आदर्शकाचा एन कार्ब म्हणून आहे, एकरी पाचशे एम एल याप्रमाणे द्या. आणि त्याचबरोबर देत असताना या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट जे आपण दाखवतोय या ठिकाणी हे मॅग्नेशियम सल्फेट आहे, साधारणपणे एकरी चार ते पाच किलो या ठिकाणी आपल्याला ह्या ड्रिपच्या माध्यमातून या ठिकाणी जो बॅरल आहे पाण्याचा, या पाण्याच्या बॅरलच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला हे सगळं मिक्सिंग कॉम्बिनेशन करून आपल्याला हे पाण्यातनं द्यायचं आहे. तर निश्चितच याचा फायदा आपल्याला निश्चितच हा चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर निश्चितच सर्व शेतकरी बांधवांनी हे ॲप्लिकेशन करा, जेणेकरून चांगल्या पद्धतीने फुलं लागतील, फुटवा लागेल, फुलकळीची संख्या वाढेल, त्यासाठी हे तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. तर निश्चितच हे ॲप्लिकेशन करा आणि निश्चितच आपल्या शेवंती पिकामध्ये फुलं फुलांची संख्या वाढवण्यासाठी निश्चितच हा तुम्हाला फायदा ठरणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल निश्चित लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.